नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर आपण ऐकत आहात प्रीत नव्याने बहरली या कथेचा भाग चौथा. सानूच्या घरी तिच्या कॉलेजचा ग्रुप आलेला होता. सगळ्यांना सानूची खूप काळजी वाटत होती. सानिका मैत्रिणीशिवाय कधीच कुठे जात नव्हती, पण आज ती कुणालाही काहीही न सांगता घरातून निघून गेली होती आणि अजूनही घरी परतली नव्हती. राघव आणि राज तिला शोधायला बाहेर गेले. आर्यनही त्याच्या मित्रांसोबत सानिकाला शोधायला गेला. दुपारी प्रताप घरी आला आणि त्याने सानूबद्दल विचारलं तर काय सांगायचं? रमाजी आता खूप घाबरलेली होती. आई, हे दुपारी घरी यायला नकोत हीच प्रार्थना करा तुम्ही देवाजवळ. हो, तो आता येणार नाही, पण संध्याकाळी तर येईलच ना. संध्याकाळी विचारलं तर काय सांगणार आहेस? आधीच सकाळी सांगून गेला, संध्याकाळी दोन्ही मुलं डोळ्यासमोर हवीत. विचारलं त्याने तर काय सांगणार आहे? थांबा हो, तुम्ही टेन्शन वाढवू नका. माझं आधीच डोकं काम करत नाही. ह्या मुलीला कुठे शोधायचं? पोलीस तक्रारही करू शकत नाही. हातावर हात ठेवून बसावं लागतंय. गायत्री रडायला लागली. मागोमाग रमा आजी पण रडायला लागल्या. त्यांना रडताना बघून स्मिता आणि साक्षी दोघीही त्यांच्याजवळ येऊन बसल्या. काकू प्लीज तुम्ही रडू नका ना, होईल सगळं नीट. आर्यन गेलाय ना शोधायला आणि राघव आणि राजसुद्धा गेलेत. काहीतरी माहिती आपल्याला नक्की मिळेल. पण प्लीज तुम्ही धीर सोडू नका. तुम्ही असा धीर सोडलात तर आजींना कोण सांभाळणार? त्यांचं बोलणं सुरू असताना तिथे अंशुमन आला. त्याने नेहमीप्रमाणे ग्रँड एंट्री केली. हॅलो आंटी असं म्हणत तो आत आला. त्याच्याकडे बघून गायत्रीने तिचे डोळे पुसले. काहीतरी झालंय हे त्याच्या लक्षात आलं. What happen aunty? काय झालंय? तुम्ही रडताय का? त्याने गायत्रीला विचारलं. त्यानंतर आजीकडे बघून बोलला, आजी काय झालं? तो पुढे काही विचारणार, गायत्री बोलली, नाही काही नाही, तू बस ना. यावेळी तू इथे कसं काय? गायत्रीने हळूच विषयाला हात घातला. अंकलने मला फोन करून बोलावलंय, त्यांनी मला लंचसाठी इन्व्हाइट केलंय. हे ऐकून गायत्री जोरात किंचाळली. काय काय झालं काकू? तुम्हाला आवडलेलं नाही आहे का मी इथं आलेलं? नाही नाही, असं काही नाही. सानिकाचे बाबा मला काहीच बोलले नव्हते ना, म्हणून मला थोडं आश्चर्य वाटलं. बरं तू बस, मी जेवणाचं बघते, असं म्हणून गायत्री उठून आत गेली. किचनमध्ये पाय ठेवत नाही तर मागे होऊन प्रतापचा आवाज आला. अरे अंशुमन, तू आलास देखील? येस अंकल, तुमचा कॉल आला आणि मी लगेच निघालो. ग्रेट, तुला वेळेची किंमत आहे हेच मला तुझं खूप आवडतं. ओके तू बस, मी फ्रेश होऊन आलोच. जाता जाता गायत्रीला सांगून गेले. गायत्री, जेवणाचं बघ. गायत्री काही न बोलता फक्त तिने मान हलवली आणि ती किचनमध्ये गेली.
कुकने सगळं रेडी करून ठेवलेलं होतं. त्यात ॲडिशनल त्याने काही पदार्थ बनवले. दोघांनीही छान गप्पा मारत जेवण केलं. गायत्री आणि रमा दोघी शांत बाजूला बसून होत्या. स्मिता आणि साक्षी सानिकाच्या खोलीत जाऊन बसलेल्या होत्या. दोघांचं जेवण झालं. थोड्या वेळ त्यांनी गप्पा मारल्या. त्यानंतर अंशुमन तिथून निघून गेला. प्रताप जायला निघाले. जाता जाता त्यांनी वळून बघितलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की दोघींचेही चेहरे उदास दिसत आहे. काय झालं गायत्री, इतकी उदास का आहेस? गायत्री गप्प होती. त्यानंतर प्रतापने त्याच्या आईला विचारलं, आई काय झालं? तुम्ही दोघी अशा अस्वस्थ का दिसताय? चेहऱ्यावर इतकं टेन्शन का दिसतंय? काय झालंय? गायत्री रडायलाच लागली. प्रतापने त्याच्या हातातील बॅग सोफ्यावर ठेवली. तिच्या खांद्यावर हात ठेवला. गायत्री, काय झालं? आपली सानू. तिच्या तोंडून सानू ऐकताच प्रताप घाबरला. काय झालंय? काय झालंय आपल्या सानूला? तिला बरं नाहीये का? कॉलेजमधून आलेलीच नाहीये का? सानू कॉलेजला गेलेलीच नाहीये. मी तुम्हाला सकाळी खोटं सांगितलं होतं. काय सांगतेस तू? हो, सकाळी मी तिच्या खोलीत गेले तेव्हा ती खोलीत नव्हती आणि बहुतेक ती रात्रीपासूनच घरात नाही आहे. मला वाटलं कुठेतरी गेली असेल तर येईल थोड्या वेळात, पण बराच वेळ झाला तरी ती आली नाही. आर्यन तिला शोधायला गेला आहे. तिच्या क्लासची मुलं देखील तिला शोधायला गेलेत. आता मला खूप काळजी वाटायला लागली. कुठे असेल आपली सानू? तू सकाळी मला हे सांगायला हवं होतं, मी काहीतरी केलं असतं. इतके तास उलटलेत, कुठे आणि कशी असेल आपली सानू? तू घाबरू नकोस, मी करतो काहीतरी. असं म्हणून प्रताप घरातून बाहेर निघाले. भर दुपारचं ऊन, सगळीकडे शांतता, निर्जन रस्ता, त्यावरून एक एक पाऊल टाकत ती निघाली होती. चालता चालता एका पायातील चप्पल तुटली. आता ती अनवाणी चालायला लागली. रस्त्यातील खडे गोटे पायाला रुतत होते. रक्तही निघायला लागलं होतं, पण ती थांबली नव्हती. तिचं चालणं सुरूच होतं. थोड्या समोर जाऊन ती धडपडली. तेवढ्यात आवाज आला, सांभाळून ग पोरी. भर उन्हात फक्त एक उसाचा रसवाला ठेल्याजवळ उभा होता. तिने त्याच्याकडे बघितलं. चेहऱ्यावर स्मित हास्य आणत उभी राहिली. काका, बरी आहे मी. पोरी, भर उन्हात अनवाणी अशी कुठे निघालीस? बस पोरी, उसाचा थंडगार रस पिऊन निघ. काका, तुम्हाला मदत म्हणून मी नक्की प्यायले असते, पण खरंच नको, माझ्याकडे पैसे नाहीत. पोरी, मी उलटा काळजाचा नाही ग, तुला गरमीत थोडं बरं वाटावं म्हणून म्हणतोय. ये बस सावलीत थोडा वेळ. ती टेबलवर जाऊन बसली. बाजूला पाण्याने भरलेला जग ठेवलेला होता, त्यातून ती पाणी प्यायली. त्या काकांनी तिच्यासमोर रसाचा ग्लास धरला. तिने लगेच हातात घेतला आणि घट घट प्यायली.
काका, हे पाटणगाव आहे का? हो पोरी. कोणाकडे जायचंय तुला? मला सौरभकडं. ती अतिउत्साहाने बोलली. कोण सौरभ? आडनाव असेल ना? हो हो, सौरभ गवळी नाव आहे त्याचं. ओ, गवळीचा मुलगा? नाही, पण तो आता गावात नाही आहे. नाही आहे म्हणजे? म्हणजे त्याच्या आईची तब्येत खूप खराब आहे, तिला शहरात घेऊन गेलेत. पण ते तर शहरातच राहत होते ना, मग इकडे कसे काय? हो, इकडे पूजेसाठी आले होते आणि अचानक त्याच्या आईची तब्येत खालावली. इथल्या डॉक्टरांनी त्यांना शहरात जायला सांगितले. पण ते नक्की कोणत्या हॉस्पिटलमध्ये असतील ते तर काही माहीत नाही. मी राहिलो अडाणी माणूस, मला त्यातलं काही समजत नाही. अच्छा काका, तुमच्याकडे मोबाईल नंबर वगैरे आहे का सौरभचा किंवा त्याच्या बाबांचा किंवा अजून कोणाचा? तुला आत्ताच तर सांगितलं, मी राहिलो अडाणी माणूस, माझ्याकडे पण मोबाईल नाही. माझ्याकडे त्याचा नंबर कसा असेल? काका, सांगू शकाल का गावात कोणाकडे त्याचा नंबर मिळेल? हो हो, मिळेल ना. तू समोर जाऊन उजव्या गल्लीत जा, तिथे पहिलंच घर आहे निंबाळकरांचं, त्यांच्याकडे नंबर असेल. तिथून नंबर घे आणि फोन लाव पोरी. ठीक आहे काका, मी निघते. ती तिथून निघाली. चालत चालत त्या घरापर्यंत पोहोचली. समोर पाटी लावली होती. तिने आडनाव वाचलं आणि दारावर थाप मारली. एका बाईने दार उघडलं. नमस्कार, मला ते सौरभ गवळी त्यांच्या घराचा मोबाईल नंबर हवा आहे. तुमच्याकडे असेल तर द्या ना, म्हणजे मला नंबर हवा होता. त्यांच्याशी काहीच कॉन्टॅक्ट होत नाही आहे. त्या बाईने नंबर दिला. तो त्याच्या बाबांचा नंबर होता. तिने लगेच नंबर डायल केला. हॅलो, समोरून कर्कश आवाज आला. हॅलो, सौरभ आहे का? तिने मृदूपणे विचारलं. हो आहे. आपण कोण? त्याने आवाज वाढवून विचारलं. मला थोडं बोलायचं होतं त्याच्याशी, ती घाबरून बोलली. एक मिनिट देतो, दणक्यात आवाज आला. काही वेळाने समोरून आवाज आला. हॅलो हॅलो, सौरभ बोलतोय? हो, कोण बोलतोय? सौरभ, अरे मी बोलते. मी म्हणजे कोण? तू माझा आवाज ओळखला नाहीस? खरं तर मी आवाज ओळखण्याच्या मनस्थितीत नाही आहे. तू सांगितलं तर बरं होईल. Oh sorry, I am extremely sorry. तुझ्या आईला बरं नाही आणि मी माझंच काय घेऊन बसले आहे. अच्छा, मला सांग, तुम्ही आता कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहात? तू मला ॲड्रेस सेंड कर, मी पोहोचते तिकडे.
सानिका? अगं पाठवतो मी ॲड्रेस. त्याच्या तोंडून स्वतःचं नाव ऐकून ती भारावली. ती भावूक झाली. तिचे डोळे पाणावले. फायनली तू माझा आवाज ओळखलास. हो, तुझ्या इतक्या बोलण्यावरून ओळखणं सोपं गेलं मला. काय तू पण. ती हसली. मी ठेवतो आता. फोन कट झाला. त्यानंतर काही वेळातच तिच्या मोबाईलवर मेसेज आला. ती लगेच तिकडे जाण्यासाठी निघाली. मिळेल त्या गाडीने तिने हॉस्पिटल गाठलं. तिने हॉस्पिटलमध्ये चौकशी केली आणि सेकंड फ्लोअरला पोहोचली. तिला समोर बसलेला तो दिसला. त्याला बघून तिला रडायला आलं. ती हळूहळू त्याच्याजवळ जायला निघाली. त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली. क्रमशः. लेखिका ऋतुजा वैरागडकर. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.